चला, स्वागत आहे मित्रांनो आपल्या KT-Sprdha या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. महाराष्ट्र लोकसेवा आयोग, महाराष्ट्र शासन सर्व स्पर्धा परीक्षा, रेल्वे भरती, आर्मीसाठी मोफत मार्गदर्शन आणि मोफत PDF material. आज आपण पाहणार आहोत स्वातंत्र्य संग्रामातील काही नेते ज्यांना त्यांच्या नावाव्यतिरिक्त टोपण नावाने ओळखले जात होते. पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा मुद्दा आहे. परीक्षेला ह्या टोपण नावावर बऱ्याच प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न आलेले आहेत. तर पहा, सर्वांना माहिती आहे, मोहनदास करमचंद गांधी यांना महात्मा किंवा बापू किंवा राष्ट्रपती असं म्हटलं जाते. त्याच्यानंतर दादाभाई नौरोजी यांना पितामह असं म्हणतात. लाला लजपतराय, पंजाब केसरी, लता मंगेशकर, गानकोकिळा, सरोजिनी नायडू, भारत कोकिळा. या सरोजिनी नायडू ह्या पहिल्या महिला राज्यपालसुद्धा होत्या. त्याच्यानंतर आझाद हिंद सेनेचे सर्वेसर्वा सुभाषचंद्र बोस, नेताजी आणि यांना पण बापू म्हटलं जायचं. त्याच्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांना लोहपुरुष आणि सरदार असं म्हणायचं. का लोहपुरुषासारखी यांची भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर भूमिका होती. मोठ्या प्रमाणामध्ये अराजकता माजली असतानासुद्धा अनेक संस्थानांना त्यांना भारतामध्ये सामील करून एकसंघ भारत बनवण्याचं काम वल्लभभाई पटेल यांच्याकडून करण्यात आलं. त्यांच्यामुळे त्यांना लोहपुरुष आणि सरदार असे सुद्धा म्हटलं जातं, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर नाना पाटील. नाना पाटील ज्यांनी पत्री सरकारची स्थापना केली होती. कोणी पत्री सरकार म्हणतं, कोणी प्रति सरकार म्हणतं, पण ती साताऱ्यात स्थापन केलेले हेच क्रांतिसिंह नाना यांना, नाना पाटलांना क्रांतिसिंह म्हणायचे. बीड लोकसभेमधून हे लोकसभा खासदार म्हणून सुद्धा निवडून आले होते. हे काही काळ यांनी मार्क्सवादामध्ये सुद्धा काम केलं होतं. तर एका पेपरनी टॅगलाईन दिली होती, महाराष्ट्राचा माळकरी हा मार्क्सवादी झाला म्हणून. ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पंजाबराव देशमुख हे भारताचे पहिले कृषी मंत्री, यांना महाराष्ट्र केसरी असे म्हटलं जातं. शिवाजी शिक्षण संस्थेच्या मार्फत यांचं अमरावतीमध्ये शिक्षणामध्ये मोठं योगदान आहे. त्या काळामध्ये त्यांनी आंतरजातीय विवाह करून समाजाला जातीय व्यवस्थेपासून एक आदर्श घालून दिला होता. हेच पंजाबराव देशमुख महाराष्ट्र केसरी म्हणून ओळखल्या जातात. त्याच्यानंतर ब्रिजलाल बियाणी यांना विदर्भ केसरी म्हणतात. रणजित सिंग, राजा रणजित सिंग यांना पंजाबचा सिंह म्हणतात. राजा रणजित सिंगबद्दल जर पाहायचं जर गेलं तर अत्यंत वादग्रस्त इतिहास आहे राजा रणजित सिंगांचा. यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता असं म्हणतात इंग्लंडमध्ये. यांची राणी झिन्नत यांच्यावर सुद्धा प्रचंड आरोप झाले होते.
त्याच्यानंतर पुढे आहे टिपू सुलतान, म्हैसूरचा वाघ. या टिपू सुलतानांनी पहिल्यांदा मिसाईल सारख्या असणाऱ्या शस्त्राचा वापर इंग्रजाच्या विरुद्धामध्ये केला होता. टिपू सुलतानाला म्हैसूरचा वाघ म्हणतात. राजाराम मोहन राय, प्रबोधनाचे अग्रदूत, आधुनिक भारताचे निर्माते. त्याच्यानंतर सतीबंदी कायद्यासाठी 1829मध्ये लॉर्ड विल्यम बेंटिकसोबत काम करणारे, दुसरा अकबर यांच्यासोबत यांची शिफारस घेऊन लंडनला जाणारे पहिले भारतीय, अशा अनेक मुद्दे आहेत राजाराम मोहन रॉयबद्दल पण समजून घ्यायचा. आधुनिक भारताचा निर्माता राजाराम मोहन रॉय. कस्तुरबा गांधी, महात्मा गांधींच्या पत्नी, यांना बा म्हणायचे. त्याच्यानंतर गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांना गुरुदेव म्हणायचे, ज्यांनी राष्ट्रगीतचं लिखाण केलं, 52 सेकंदाचं राष्ट्रगीत, रवींद्रनाथ टागोर. त्याच्यानंतर भगतसिंग. भगतसिंगांना शहीद आझम तर म्हणतात, पण भगतसिंग हे कॉम्रेडी होते, नास्तिक होते. भगतसिंगांबद्दल पाहायचं जर गेलं तरी ज्वलंत क्रांतिकार. ठीक आहे. Doctor Babasaheb Ambedkar, doctor Bhimrao Ramji Ambedkar, Bharat Ratna, विश्वरत्न, बॅरिस्टर, घटनेचे शिल्पकार, अशा अनेक सन्मानांनी त्यांना बोलवलं जातं, पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अण्णादुराई दक्षिणेतील नेता आहे, त्याला अण्णा म्हणायचे. त्याच्यानंतर सरहद गांधी, ह्या सरहद गांधींना खान गफूर खान यांना सरहद गांधी म्हणतात, कारण त्यांनी गांधी तत्व त्या ठिकाणी रुजवले असे बोलले जाते. चाचा नेहरू हे पंडित नेहरू. त्याच्यानंतर अलिप्तवादाचे उद्गार करते. त्याच्यानंतर चित्तरंजन दास, देशबंधू असं म्हटलं जातं. डॉक्टर राजेंद्र प्रसाद, अजातशत्रू, पहिले राष्ट्रपती. अरुणा आसिफ अली यांना काय म्हटलं जातं? सौदामिनी. के कामराज, गरिबाचे कैवारी. शेख मुजीबुर रहमान, ज्यांनी बांगलादेश निर्मितीमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये योगदान दिलेलं होतं. आज त्यांच्याच कन्या शेख हसीना आज भारतामध्ये आश्रयास आहेत. बांगलादेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अराजकता माजलेली असून बांगलादेशामध्ये लष्कर सरकार चालवत आहे. ठीक आहे. तर हे शेख मुजीबुर रहमान वंगबंधू म्हणून ओळखले जाते. अरविंद घोष योगी, अरविंद घोष यांचा पुडुचेरी येथे आश्रम आहे आणि तिथे त्यांचा देहांत झाला असं म्हणतात. त्याच्यानंतर जयप्रकाश नारायण लोकनायक. आता हे लोकनायक जयप्रकाश नारायण जे बिहारमधून येतात, जेवढे दल जनता दल आहेत, हे लोकनायक जयप्रकाश नारायण यांना मानणारे जनता दलाशी निगडीत पक्ष आहेत. विनायक दामोदर सावरकर यांना स्वातंत्र्यवीर म्हटलं जातं. त्यात बॅरिस्टर जिना हे कायदे आझम. इंदिरा गांधी यांना आयर्न लेडी पण म्हणतात आणि प्रियदर्शनीसुद्धा म्हणतात. त्याच्यानंतर नारायण मुरलीधर गुप्ते बी, त्याच्यानंतर सिंधुताई सपकाळ माई, श्रीपाद अमृत डांगे कॉम्रेड, मुरलीशंकर करनदास तिवारी यांना दयानंद सरस्वती म्हणतात. राजेंद्र सिंग राणा यांना जलपुरुष म्हणतात. मार्गरेट नोबेल यांना भगिनी निवेदिता म्हणतात. या भगिनी निवेदितांनी हिंदू धर्म स्वीकारल्यानंतर यांचं नाव भगिनी निवेदिता झालं आणि यांनी खूप दिवस स्वामी विवेकानंदासोबत काम केलेलं आहे आणि चापेकर बंधूच्या आईच्या चरणाची धूळ यांनी मस्तकी लावण्यासाठी हे पुण्यामध्ये गेले होते. त्याच्यानंतर मुंबईचे शिल्पकार नाना जगन्नाथ.